सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचे प्रतीक असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळाजवळ 19 फेब्रुवारी रोजी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने साजरी करण्यात आली आहे. यावेळी आमदार हरीश पिंपळे, तहसीलदार शिल्पा बोबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्यासह सर्व पक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते महाराजांच्या अधिकृती पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करण्यात आलंय. तत्पूर्वी महाराजांची पालखी तर दुपारी शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी रॅलीवर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून रॅलीचे स्वागत करण्यात आले. तर रॅलीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणाही देण्यात आल्या. तर रेल्वे प्रशासनाच्या वतीने रेल्वे सुरक्षा बल RPF कार्यालयातही श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी RPFचे IPF Sunil Kumar Singh, उपनिरीक्षक सुनील डोंगरे, सहाय्यक उपनिरीक्षक SN Roy, Sandeep Tayde, Avinash Madavi, Jaydev Mane, Bhagwan Sable, Pramod Dhole, Mukund Khawale, Shailesh Warghat, Ajay Rane, Amit Kripal, Wahid Khan, Yogesh Thakare, Amit Barapatre आदी रेल्वे सुरक्षा बलचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानकरिता कॅमेरामॅन अमेय आगळेकर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.